नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही भंडारवाडीला जात असताना वाकीवरना या वाकी पूर्णा नदीवरील पुलावर या ठिकाणी थांबलेलो आहे. तर आपण पाहू शकता की या वाकी येथील पूर्णा नदीवरील पूल हा पूर्णपणे या ठिकाणी खचलेला आहे आणि या पुलावरून जर एखाद्या मोठ्याल्या गाड्या गेला तर हा 100% पूल खचण्याची शक्यता या ठिकाणी झालेली आहे. तर कुठेतरी या पुलामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला, प्रतिनिधींना एक विनंती करतो की या पुलाचे तात्पुरते का होईना डागडुजीकरण या ठिकाणी करण्यात यावे. कारण आपण पाहू शकता की थोडसाच रस्ता या ठिकाणी राहिलेला आहे आणि हा रस्ता कडेने या ठिकाणी खचत या ठिकाणी चाललेला आहे. तर या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. तर प्रशासनाने किंवा प्रतिनिधींनी या वाकी पूर्णा नदीवरील पुलाकडे लक्ष द्यावे आणि या पुलाची तात्पुरती होईना डागडुजी या ठिकाणी करण्यात यावे, अशी मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग या ठिकाणी विनंती करतो. जर काही जीवितहानी झाली तर याला पूर्ण जबाबदार प्रशासन राहील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. धन्यवाद. तर दाखवा, एक पूल खचेल आहे, दाखवा. तर पाहू शकता का खालून एकदम भगदाड या ठिकाणी पडलेला आहे आणि एकदम या ठिकाणी खचण्यास सुरुवात या पुलाला झालेली आहे. धन्यवाद.